आणि नंतर तो अजित पवारांना भेटायचा असं विधान आमदार रोहित पवार यांनी केलं रोहित पवार अलीकडच्या राजकारणामध्ये आलेले आहेत दादांनी <laughs> गेले पंचवीस वर्षाची प्रचंड पद्धतीची मेहनत घेतली त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आमदारांची संख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळवण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळण्यामध्ये त्यांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे पण प्रत्येकाला काय दादा होता येत नसतं दादा होण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती प्रचंड मेहनत त्या ठिकाणी असावी लागते ती अजित दादाने गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने त्या के ठिकाणी केलेली आहे पण अशा केवळ वक्तव्य करणाऱ्यांच्या कडे मी अधिक लक्ष देऊ इच्छित नाही सुनील तटकरे यांच्या एकाच पत्त्यावर अनेक कंपनी आहेत असे त्यांनी विधान केले काय सुनील तटकरेंच्या एकाच पत्त्यावर मी रोहित पवारांचं वक्तव्य मी नक्की ऐकेन हे आरोप माझ्यावरती होऊन अनेक वर्ष झाले त्याची चौकशी सुद्धा झाली त्यामुळे आता रोहित पवारांनी आपलं जे आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करावा आणि मग बोलावं मी त्यांचं काय वक्तव्य ऐकलेलं नाही राष्ट्रवादीचा किती जागांवर दावा असणारे लोकसभेच्या मी मगाशीच आपल्याला नम्रपणे सांगितलं की ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू तीन पक्षाचं आणि घटक पक्षांची बैठक होईल त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे कोअर ग्रुप आहे त्या आम्ही एकत्रितपणाने बसू आणि कुठल्या जागा आपण मागू शकतो ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य अधिकार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य ती भूमिका त्या बैठकीमध्ये मांडू परभुणी जा परभुणी जागेचं बोलचं का काही नाही मी तेच सांगितल्या भागात पाशिव आणि शिंदीगड दुखचं दावा आहे मी आपल्याला तेच भागापासून सांगतो आहे की प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्यासाठी दावा करू शकतो राज्यपातीवरती आमच्या तिघांची एकत्रित बैठक ही काही दिवसामध्ये अपेक्षित आहे त्यावेळेला या वातीमध्ये चर्चा होईल त्याच्यावरती शिक्कामोर्तब बिल्लीचं होईल त्यावेळेला जागा वाटप झालेला आपल्याला ऐकायला मिळेल आंबेडकर महाविकास आघाडीसोबत जाणार अशी चर्चा होती त्यांच्या बैठक काही झाल्या परंतु कसं काही झालं तर महायुतीचा काही प्रस्ताव आहे का सोबत एक असं आहे की प्रकाश आंबेडकर गेले अनेक वर्ष आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून काम करतात त्यांची एक स्वतंत्र आयडिओलॉजी आहे त्यांची स्वतंत्र एक पद्धतीची भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अहम पद्धतीची राहिलेली आहे त्या संदर्भातला निर्णय तेच त्या ठिकाणी सांगू शकते काही आपल्याकडून बोलणं वगैरे किंवा माहितीकडून काही बोलणं झाले का त्यांना नाही या विषयावरती माझ्याकडे काही माहिती नाही अजित दादा असलेले चार जे लोक आहेत ते ईडी पासून वाचण्यासाठी अजितदादांसोबत भाजप सोबत गेले असं विधान केले रोहित पवार अशी विधानं गेली आठ महिने झाले उरकटपणाने विधान करण्यामध्ये ज्यांना धन्यता बाळगते त्यांना बोलत राहू द्या काय फारसं त्याला महत्व देण्याचं काही कारण नाही अजिबात बिलकुल काय कारण असं काय नाही त्यांना स्वतःला चौकशीला समोर जाऊन त्यांनी त्याने कशाला इतरांच्याबद्दल बोट दाखवावं इतरांच्याकडे बोट दाखवल्याच्या नंतर चार बोट आपल्याकडे येतात हे कदाचित भान विसरले असतील मी आपल्याला वारंवार ते सांगतोय अतिशय विनम्रपणाने की ज्या दिवशी महाविकास आघाडीची बैठक नियोजित होईल त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते कोर ग्रुप बसेल आणि त्या संदर्भातले आम्ही प्रत्येक लोकसभा मतदारसंघामधचा आम्ही आढावा घेऊ आणि मग त्या बैठकीमध्ये आम्हाला जे वाटतं ते आम्ही तिन्ही पक्षाच्या सा बैठकीमध्ये सांगतो महाविकास आघाडीचा जवळपास जागा वाटप निश्चित झालंय अशी माहिती कळते महायुतीला किती दिवस लागणार जागा वाटप मी आपल्याला मगापासून सांगतोय की दोन आठवड्यामध्ये ते होईल महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं जागा वाटप झालं असे ढोल गेले महिन्याभर सारखे वाजवले जात आहेत पण अजूनही कुठे कोणाला किती जागा आहेत हे कोणी स्पष्ट त्या ठिकाणी केले नाही त्यांचं त्यांच्याकडे राहू द्या मला त्याच्यावरती चिंता असं काही कारण आहे महायुती समर्थपणाने आत्मविश्वासाने लोकसभेच्या निवडणुकीला सामोर जाईल कुणी किती आव्हानं उभं केली तरी पंचेस पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये एन डी म्हणजे महायुतीला त्या ठिकाणी निर्व्यातपणाने मिळतील मी सांगितलं ना आपल्याला मग ते सांगतो आहे आम्ही ज्यावेळेला बसू द्यायला या बतीमध्ये बोलू नक्कीच शरद पवार गटाला चिन्ह मिळू नये म्हणून प्रयत्न केले असं आरोप अजित पवारांनी प्रयत्न केले असं एक असं आहे हे जाणीवपूर्वक असत्य आणि खोट बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे निवडणूक आयोगाने दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेल्या भूमिकेच्या वरती कायदेशीर शिक्कामोर्तब केल्याच्या नंतर तिकडनं पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह कुठलं असावं याची निवडणूक आयोगाने सुद्धा विचारणा केली त्यामुळे आम्हाला विरोध करण्याचं काही कारण असू शकतच नाही आम्हाला आज घड्याचं चिन्ह पक्ष अधिकृतपणाने निवडणूक आयोगाने विधानसभा अध्यक्षांनी दिलेलं आहे आयुष्यभर खोटं बोलत जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणारी काही व्यक्ती जाणीवपूर्वक अशा पैसा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतायत तो त्यांच्याकडे राहू द्या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे विचारवंत आहे आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे ठामपणाने उभी आहे त्याच्यामुळे नैराश्याच्या गर्तेमध्ये गेलेली काही व्यक्ती या संदर्भातलं अशा पैचं वक्तव्य करतायत